सातपूर अंबड लिंक रोडच्या विराट संकुल येथे तरुणाने गळफास घेत संपवली जीवन यात्रा. नाशिकच्या सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील विराट संकुल येथे बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून ही घटना रात्री साडेसात वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. एमआयडीसी चिंचाळे पोलीस चौकी हद्दीतील सुरेश पेट्रोल पंपाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या विराट संकुल येथील घरात एकटाच असलेला हाफिज रेहमान खान उर्फ सलमान चुलबुल खान या तरुणाने राहत्या घरी दोरीच्या साह्याने आत्महत्या केली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीचे पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तरुणाला दोरीवरून खाली उतरवून तात्काळ रुग्णवाहिकेतून नाशिक जिल्हा रुग्णालयात हलवले. मात्र रुग्णालयातील डॉक्टरांनी त्या तरुणाची तपासणी करून त्या तरुणाला मृत घोषित केले. प्राथमिक तपासामध्ये असे समोर आले आहे की हाफिज रहमान खान याने यापूर्वी देखील आत्महत्येचा प्रयत्न केला होता. काही महिन्यांपूर्वी त्याने स्वतःचा गळा कापून जीव संपवण्याचा प्रयत्न केला होता, अशी चर्चा परिसरातील नागरिकांमध्ये आहे. तसेच तो नेहमी दारूच्या नशेत राहत असल्याची चर्चा देखील सुरू आहे. या घटनेने नाशिकसह चुंचाळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. स्थानिक नागरिकांनी या घटनेबाबत हळहळ व्यक्त केली असून अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी जागरूकतेचीही गरज असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीचे प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक करीत आहेत. सदर तरुणाच्या आत्महत्या करण्यामागील नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नाशिक, अंबड.